ACB चौकशीनंतर ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या विरोधात रत्नागिरी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. उत्पन्नापेक्षा 118% संपत्ती जास्त असल्याचा उल्लेख या आरोपपत्रात करण्यात आलाय. तसंच आरोपी म्हणून स्वतः राजन साळवी, पत्नी आणि त्यांच्या मुलाचाही समावेश आहे. राजन साळवींच्या घरी आज सकाळीच एसीबीनं धाड टाकली. रत्नागिरी, राजापूरसह इतर ठिकाणी धाड टाकली. गेल्या काही दिवसांपासून राजन साळवी एसीबीच्या रडारवर आहेत. मालमत्ता प्रकरणी त्यांच्या कुटुंबियांचीही चौकशी झालेली आहे. आता एसीबीनं गुन्हा दाखल केल्यानं त्यांच्या अडचणीत वाढ झाली. मात्र अटकेला घाबरत नसून आपण जामिनासाठी अर्ज करणार नसल्याचं साळवींनी ठामपणे सांगितलंय. साळवींच्या घरी सकाळपासूनच एसीबीची धाड पडलेली आहे.
गुन्हा दाखल झाला म्हटल्यानंतर अटक होणारच आहे, पण त्या अटकेला आम्ही घाबरत नाही. अटकेला घाबरणारा हा बाळासाहेबांचा सैनिक नक्कीच नाहीये, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही
118% अधिक संपत्ती जमा केल्याचा आरोप.
आता मलाच प्रश्न पडला की तिथं 118% जादा संपत्ती माझ्याकडे आहे. आता आमच्यावरती एवढं कर्ज आहे, ते कर्ज फेडण्यासाठी त्यांच्याकडे पैसे मागतो आता सरकारकडे आणि लोकांकडे, ते तर पडतील. शिंदे गटामध्ये आम्ही जात नाही, जात नाही म्हणून दबाव गटावर दबावाला आम्ही भीक घालत नाही. पण हे असे आम्ही लेचेपेचे सैनिक नाही, बाळासाहेबांचे सैनिक आहोत, लक्षात ठेवा.
आमदार राजन साळवींवर एसीबी कडून गुन्हा दाखल झालेला आहे. राजन साळवींनी उत्पन्नापेक्षा अधिक संपत्ती जमा केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. उत्पन्नापेक्षा 3 कोटी 53 लाखांची संपत्ती जमा केल्याचा आरोप आहे. आमदार राजन साळवींची मूळ संपत्ती 2 कोटी 92 लाख अंदाजे आहे. 2009 ते 2 डिसेंबर 2022 या 14 वर्षात अधिक संपत्ती जमा केल्याचा आरोप राजन साळवी यांच्यावर आहे. उत्पन्नापेक्षा जवळपास 118% अधिक संपत्ती जमा केल्याचा आरोप आहे राजन साळवी यांच्यावर. आज सकाळपासूनच राजन साळवी यांच्या घरी एसीबीची धाड पडलेली आहे. कागदपत्रांची तपासणी केली जाते आहे. दरम्यान राजन साळवी यांच्यावर रत्नागिरीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसंच या आरोपपत्रामध्ये आताची दृश्य आपण थेट पाहतो आहोत रत्नागिरीतून. साळवींच्या घराबाहेरून आपण ही दृश्य पाहतो आहोत. इथं साळवींचे समर्थक मोठ्या संख्येनेही जमलेले आहेत. आपण याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी प्रणव कोळेकर यांच्याकडून. प्रणव, आता सध्या राजन साळवींच्या घराबाहेर किंवा घरी काय नेमकं घडतंय?
सध्या जर बघायला गेलो तर आता इथल्या कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलीस प्रशासनानं या ठिकाणावरून त्यांच्या बंगल्याच्या बाहेर काढण्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू केलेली आहे आणि त्या कार्यकर्त्यांना आता या बंगल्यातून बाहेर काढलं जातं. या ठिकाणी पोलीस देखील दाखल झालेले आहेत. पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेले आहेत आणि या ठिकाणावर जे मध्ये कार्यकर्ते थांबले होते त्यांना बाहेर काढण्यासाठी या ठिकाणी इथले जे DYSP आहेत ते दाखल झालेले आहेत. मात्र कार्यकर्ते जे आहेत ते कुठल्याही परिस्थितीमध्ये ऐकण्याच्या नाही.
घोषणाबाजी करताना पाहायला मिळतात. त्यामुळे कार्यकर्ते देखील झालेले पाहायला मिळतात. जशी पोलिसांची मुवमेंट त्यानंतर कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी तातडीने जे आहे ते घराच्या दिशेनं दरवाजामध्ये थांबले आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि घोषणाबाजी जे आहेत ते देताना पाहायला मिळतात.
हम्म
कार्यकर्ते ऐकायचे काही झालं तरी आम्ही राजन साळवी साहेबांना अटक करू देणार नाही अशा पद्धतीची भूमिका ही जी आहे या कार्यकर्त्यांची आहे.
हम्म
कारण 5 वाजेपर्यंतचा वेळ तुम्ही अटक करता म्हणजे त्यांना कोठडीमध्ये ठेवण्याचा विचार करताय की काय अशा पद्धतीची जी कार्यकर्त्यांची जी आहे त्याचं म्हणणं आहे आणि त्यामुळे कार्यकर्ते जे आहेत त्या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळतात.
हम्म हम्म हम्म
एकूणच जर परिस्थिती बघता आता पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी दाखल झालेला आहे. पोलीस या ठिकाणी तैनात आहेत.
हम्म हम्म
पोलीस इथल्या कार्यकर्त्यांना समजवण्याचा प्रयत्न करतात. त्याचबरोबर ते प्रमुख पदाधिकारी आहेत ते सांगतात की इथून थांबू नका अशा पद्धतीचे आवाहन जे आहे ते कार्यकर्त्यांना करताना दिसतात.
हम्म
त्यामुळे कार्यकर्ते एक प्रकारे कुठेतरी त्या ठिकाणी आक्रमक झालेले पाहायला मिळतात आणि घोषणाबाजी जे आहे ते करताना दिसतात.
हम्म
जर अटक झाली तर पुढची रणनीती काय करायची अशा पद्धतीचा कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
हम्म हम्म
कारण कार्यकर्ते जे आहेत ते कुठल्याही परिस्थितीमध्ये राजन साळवींना अटक करून घेणार नाही अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी घेतलेली पाहायला मिळतात.
हम्म.
मात्र आता प्रमुख पदाधिकारी आहेत, त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी कार्यकर्त्यांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करतात. भाऊ, आता नेमका काय परिस्थिती आहे?
म्हणताय.
पण आता नेमकं सांगतात काय, पोलीस काय सांगतात?
विचार असावा.
पण आता साळवी साहेबांशी काय बोलणं झालं?
पण आता साळवी साहेबांशी काय बोलणं झालं का तुमचं?
नाही नाही, आता अजूनही त्यांनी अटकेत घेतलेलं नाही, परंतु परंतु काही त्यांनी
अजून काय कळत नाहीये आम्हाला आतलं काय चाललेलं आहे.
आज नेमका का त्यांची प्रोसेस चालली हे काय अंदाज लागत नाहीये.
काय दुपारी त्यांनी सांगितलं होतं, राजन साळवी, त्यांची मिसेस आणि त्यांचा मुलगा शुभम साळवी या तिघांना आम्ही अटक करू म्हणून. पण आता त्यांची मानसिकता काय आहे हे समजायला मार्ग नाही, करतील नाही करतील. परंतु आपण संयम राखा, गेटवर उभे राहा. त्यांनी विनंती केली त्यामुळे आपण घराची जागा मोकळी करून द्या, ही नम्र विनंती आहे सगळ्यांना आम्हाला.
पण आता तुमची भाऊ भूमिका काय नेमकी, तुम्ही काय नेमकं निर्णय घेणार, तुमचं नेमकं काय म्हणणं आहे?
नाही नाही, त्यांनी अटक केली तर आपण जामीन मागणार. फक्त संपूर्ण जनताची पाठीशी आहे ना. आज तुम्ही बघितलं तर खेड्यापासून लोक आलेले आहेत, त्यामुळे त्यांनी जे जनतेचा आशीर्वाद आणि त्या आशीर्वादाने पुढची लढाई चालू राहील. पालकमंत्री असो, मुख्यमंत्री असो, ही लढाई थांबणार नाही. आणि देव पण आमच्या पाठीशी आहे, आम जनता पाठीशी आहे. काय झालं तरी यांना धडा
चाळके साहेब, तुमचं नेमकं काय, तुम्ही जिल्हा प्रमुख आहात, तुमचं काय म्हणणं आहे?
या गद्दारांनी मिंदे सरकार पडणार होता.
नाही, निश्चितपणे अशा प्रकारची जी नाहक साळवी साहेबांना फक्त तो त्रास देण्याचा प्रयत्न करण्यासाठी जी अटक केली जाते, कारवाई केली जाते, त्याचा आम्ही निश्चितपणे निषेध करतोय.
जय वैरी, जय वैरी.
पण जर अटक झाली तर तुमची नेमक्या कार्यकर्ते म्हणून किंवा पदाधिकारी म्हणून भूमिका काय?
संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यातला शिवसैनिक हा पेटून उठणार आहे आणि त्याचे परिणाम सरकारला भोगावे लागतील, एवढाच फक्त आम्ही.
राजन साळवी साहेब आगे बढ़ो, राजन साळवी साहेब आगे बढ़ो.
उद्धव साहेब आगे बढ़ो,
नक्कीच धन्यवाद प्रणव, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल, तिथल्या कार्यकर्त्यांची भावना झी 24 तास पर्यंत पोहोचवल्याबद्दल.